सुरू नाही तर कुठं शासनाचंच काहीतरी काड्या घातलेल्या कुंकडते झालेले तुम्ही त्या पिना खोसूखोसू ठेवलेल्या आहेत ते दहा टक्क्याचं तेच महामंडळाचा विषय काढला त्या महामंडळात जर चांगलं बघितलं तर गोरगरिबांपर्यंत हे महामंडळ कामालाच येत नाही इतक्या शर्ती घालून ठेवल्यात तुम्ही त्याच्यात मरणाच्या पुढं तुपल्या खात्यावर पैसेच आहेत का ते स्टेटमेंटच दाखवा मग तुम्हाला देऊ त्याच्या खात्यावर पैसे येतात तुमचं कर्ज घ्यायची काय गरज आहे ना आम्हाला नवीन उद्योजक पोरं बनवायला तुम्ही निघालात गोरगरीब मराठ्यांचे तर त्याला आठी शर्ती कमी करून धडक दिलं पाहिजे कर्ज बँकेला टार्गेट दिलं पाहिजे आता बँकेमध्ये चक्रा घालून घालून पोरांनी फायली फेकून दिल्या त्या महामंडळाच्या अण्णासाहेब पाटील विकास महामंडळाचे तुम्हाला किती पोरं दाखवू मी सोयीनुसार वसुल्यानुसार तुमच्या तुमच्या होत असत्या पण जे खरे नव उद्योजक पोरं व्हायला पाहिजेत व्यवसाय व्हायला त्यांना कुठं काय त्याचा लाभ मिळाला पोरं कदरून कदरून कर्ज बाजारी झाले तुला कित्येक बी दाखवून मी तुम्हाला काय दिलं समज घातलेला नाही याचा अर्थ असा नाही की मी त्यांना विरोध करतोय फडणवीस साहेबांच्या शब्दाला याचा अर्थ असा नाही पण जे खरं आहे ते हाय समाज एवढा येणार नाही बळच येड समाजाला बनविलं तर नाही आता उघडे आत्ता की तुम्ही सगळ्या सोयरीची आधी सूचना काढली तिला पाच महिने उलटून गेले दुसरं केसेस आम्हीच मार खाल्ला आमच्याच पोरावर केसेस झाल्या अंतरवालीतल्या महाराष्ट्रातल्या पोहरांनी शांततेचा केले तुम्ही लाखात गुन्हे दाखल केले कसा समज मानता तुम्ही समाज कसा म्हणू शकता फडणवीस साहेब तुम्ही जे सत्य आहे ते समाजानं बघितलं समाजानं ते मान्य केलं समाज असा मोगम कोणालाही नाही करत आणि आजच नाही बोलत मी हे पहिल्यापासून बोलतो महायुतीने आमचे हाल केलेत हे आणि महाविकास आघाडी का तोपाचे डबे नाही दिलेले आम्हाला हे आज नाही बोलत आम्ही पहिल्यापासून बोलतोय त्यांनी मरणात वाटोळ केलेलं आमचं आम्हाला माहिती आहे ना पण तुम्ही ताजही केलंय तुम्ही आता मुस्काळ फोड आहे आमचं ते नाही जरा जुनं फोड होत सांगताय पण त्यांचा दावा आहे की नेरेटिव्ह तयार केलं काय तयार केलं म्हणजे तयार नाही केला बाबा गैरसमाज नाही केला मी म्हणतो आणखीन भडवे साहेब तुम्ही भ्रमात नकार हो मी एक साधं पोरग आहे मी कोणत्या पक्षाचा नाही मी भाजप नाही राष्ट्रवादी नाही काँग्रेस नाही राष्ट्रवादी नाही काहीच नाही तुम्ही आणखीन तरी गैरसमज काढा तुमचा तुम्ही असंच भ्रमात राहता पुन्हा पुढचं टंबळ वाजून घेता मला हे सरळ बोलायचं तू तुम्हाला नाही पटत ते बोललेलं गैरसमज केलेलं नाही जे गाडलेलं आहे ते तुम्हीच मान्य करा की ह्या ह्या गोष्टी झाल्यात दहा टक्के दिलं पण ते पोरटात आणखीन त्या पोराच्या हालेत याच्याबरोबर ज्या पोरांनी ई सी बी सीमधून फॉर्म भरले ज्या पोरांनी डब्ल्यू एसमधून फॉर्म भरले त्या पोरांना कुणबी प्रमाणपत्र निघालेत म्हणजे ओबीसी आरक्षणाचे त्या पोरांना एकडं येण्याचा रस्ता मोकळा करून द्या ती नाराजी दूर होईल समाजाच्या पवारांची महामंडळाच्या आठी शर्ती कमी करा ती होईल तुम्ही केसेस मागे घ्या सगळ्या स्वारीची अंमलबजावणी करा मराठा आणि कुणबी एक कायदा पारित करण्यासाठी तुम्हाला आधार पाहिजे होता सत्तावन्न लाख म्हणून तुमच्याकडे मिळाला कशाला मराठी अंगावर घेता उगाच मी रोज सांगतोय दहा महिन्यापासून आज नाही अडवणी साहेब पर्सनल तुम्हाला सांगतोय मी की मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही माझ्या समाजाचा राजकारण मार्ग नाही माझा पण नाहीये आम्हाला आरक्षण पाहिजे तुम्ही द्या हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन ना असते सरकारला हे बार बार सांगतोय माझ्या जागेवर जर दुसरं असतं ना तर आता एवढा फटका बसला म्हणला त्या हवा उडाला असता असा आणि ते म्हणला असतं उपोषणा नाही करायचं पेपोषणा नाही करायचं लागा विधानसभेची तयारीला आपले लोक आमदार मंत्री करू मला माझ्या समाजाला त्याच्यात नाही जायचं हे सरकार मधल्या आमदाराचे डोके जरा टाळ्यावर ना आमदार रवी कुंकड भरडते ती मीडियात मला जायचं नाही म्हणूनच ते म्हणतोय पण तुम्ही नाही दिलं ना तुम्हाला या येऊन देणार नाही तुम्ही गैरसमज फरसमज म्हणताना टक्केवारी ते गणित मोड सुरू झालं तुमचं गणित मोड फणित मोड काही चालत नसते जनते पुढं या जर खपा खप खपा खप, खप शिके हाना लागले ना रपा रप पाडणार तुम्ही तेच म्हणतोय त्यांना तुम्ही लय हुशार आहेत तुम्ही गैरसमज काढून टाका गैरसमाजाच्या बाहेर जा ते प्रवक्ते बावसाळी कोणकडे बोलत आहेत तुमचे थोडे त्यांना आकडा ये संटवाचा त्यांना नाका ती सण घाला त्यांच्या का जरा नेबार बांधा त्यांना भावच बोलू नका म्हणा त्याचे फळ फडोणीस साहेबाला भोगा लागतील मराठा समाजाचा आपल्याला फटका पडला असं सांगितलं म्हणजे भाजपला फटका पडला असं सांगितलं जात पण एकोणीसशे ऐंशी पासून ज्यांनी मराठा समाजाला विरोध केला त्यांना मात्र मत गेली लोकसभेमध्ये असं त्यांचं म्हणतोयच ना मग मी काय म्हणतोय ते समजूनच घ्यायनात हे महाविकास आघाडीवा आत्ता थोबाड फोड आहे आमचं ते जुना फोड आले पण हे जरा ताजं फोड आहे आत्ता काचं फोड आहे आमचं आम्ही म्हणतो का तुम्हाला महायुती चांगली आहे महाविकास आघाडी चांगली आहे आम्ही सांगतानाच सांगतोय आजच नाही तुम्ही मागच्या बाईट काढा त्यांनी इतकं वाटवलं केलेलं आहे आमचं लई पण तुम्ही ताजं केलं आम्ही का त्यांना चांगलं म्हणलो आम्ही म्हणतो ना महायुती वाईट आहे आणि महाविकास आघाडीला तुपाच्या आणून दिले काय आम्हाला पण वस्तुस्थिती होती ती गैरसमज नव्हता तुम्ही सरळ सरळ अन्याय केला आता आताच्या पिढीतला ते कालिशा आनंद नाहीत त्यांच्याकडे बघू आम्ही त्याची काय अडचण नाही पण तुम्हाला सांगितलेलंच कळा ना आम्ही काय म्हणतो की आमचं आरक्षण आम्हाला द्या आम्हाला राजकारणात नाही जायचं नाही तर तुमचं ह्या कच येऊन देणार नाहीत आम्ही तुम्ही जर ह्या उपोषणाच्या आत ही जर प्रश्न मार्गी नाही काढला आम्ही सगळ्या जाती धर्माचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार देणार ना विलाज आमच्या गोर गरिबाला देणार बनवणार कोणाचाच येऊन देत नाही तर आम्ही तुम्ही कायदेच करू नका तुम्हाला वाटत असणार आम्ही टक्केवारी वाढू गैरसमज दूर करू वातावरण निर्मिती करू किती वातावरण निर्मिती करा तुमची दीडशे किलोमीटर जरी रॅली झाली तरी रपा रप पाडणार तुम्हाला कोणाची बी आमचं आरक्षण आधी द्या झेंडे फाडका नाही तर चिरकुटा फाडका आमचं जर नाही दिलं तर गैरसमाजातून बाहेर निघा टिकणार टिकणार रे अरे मराठी तुम्ही कार्यक्रम आमचा आम्हाला चा चांगलं माहिती आहे आमचं आरक्षण कोणी कोणी घातलं आताच आलेलं कोण घालायला लागलं आमच्यावर केशेस कोण करायला लागलं आमच्या आई बहिणीचे डोके कोण फोडायला लागलं हे आम्हाला चांगलं कळत आणि आमच्या गोरगरीबाच्या मत घेतल्यावर कोण बदलतं त्याच्यावर आमचं बारीक धेणी घोर गरिबाचे मतं घेतल्यावर एकदा वेळ निघून गेल्यावर कोण कोण काय बोलतं मीडियात पेपरला काय छापून याच्यावर बी देणे आमचं तुम्हाला उभा करायचे देण्यात राहू हो देऊ नको मला वयानुसार बोलत जावा त्रेचाळीस टक्के मत मिळालेली आहेत तुम्ही जर आमचं ठरल्याप्रमाणे दिलं नाही तुमचे किती टक्के आहेत मला नाही माहित शंभर टक्के तरी जरी झालं ती तुम्ही बदल करून तरी सगळं भुईसपाट होणार तरी भी। मी चॅलेंज देत नसतो आणि एकदा माग लागलो तर मुडी लशी सोडित नसतो माझा फडणवीस साहेबांना विरोध नाही शिंदे साहेबाला नाही कोणत्याच पक्षाला नाही पण आरक्षण दिलं तर मी सोडित नसतो हा तुम्ही समज समजून घ्या गैरसमाजातून बाहेर या तुम्हाला थोडंफार दुसरं काही असतं इंजेक्शन देऊन ते ताकद वाढीलीच तुमची पण गैरसमाजाला इंजेक्शन नाही आहे तुम्ही त्याच्यामुळं त्या भोपळ्यातून बाहेर या तुमच्या भोवती सांगणारे तुमचे प्रवक्ते हे गणित करून सांगत आहेत कॅम्प्युटरवर सांगत आहेत तुम्ही त्याच्यातून बाहेर पडा सत्यता हाताळा एखादा जाड दिसला म्हणून त्याच्या मागे जनता आहे किंवा तो गैरसमज दूर करू शकतो ह्या भ्रमातून बाहेर पडा त्याजवळ फक्त ताकद असं समजा त्याला ढकलून दिलं तरी तो पुढू शकतो फोकस ताकद असं समजा त्याची व्यायाम केलेली ताकद नाहीये हे जरा गैरसमजातून बाहेर या तुमचा शंभर टक्के जरी तुम्ही ती भर काढली तरी जर तुम्ही आमचं काम केलं नाही तुमचं कोणाचंच येऊन देणार नाही आणि तुम्ही आमचं द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही माया मराठ्याचा माझा राजकीय मार्ग नाही आम्हाला त्या राजकारणाशी देणं घेणं नाही त्या राजकारणाला तिकडे काढी लागून द्या आम्हाला आमचे लेकरं मोठे करायचे मराठ्यांचे आमच्या हक्काचं आम्हाला टिकणारं पन्नास टक्क्याच्या आतलं ओबीसीतलं आरक्षण आमचं आम्हाला द्या यशस् मागे घ्या गॅजेट लागू करा ते राजकारण तुम्हाला लखलाभ हे मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते याच्यापेक्षा काय सांगू तुम्हाला तरी म्हणतात काय होता समज होता गैरसमज होता काय होतं आमक होतं तमकं होतं ते पडा रो बाहेर आणखीन तरी बाहेर पडा हातातून गेल्यावर पच्छताप करता करून राहू त्या टायमाला वेळ निघून गेलेले ओबीसीतून कळ बसलात मला तुम्ही स्वस्त बसलेलंच नाही तुम्ही आम्ही ओबीसी मराठा गावखेड्यातले एक आहेत झाले पण मी त्यांना कधी विरोधक मानले नाही त्यामुळे त्यांच्या आजपर्यंत मी कधीच प्रश्नाला उत्तर दिलेलं नाही कारण त्यांना आम्ही विरोधक मानलेलंच नाही आणि मानत पण नाही कारण शेवटी आम्ही गावखेड्यातले मराठा आणि ओबीसी एक आहेत म्हणून त्यांना उत्तरं देत नाहीत त्याचा अर्थ काय वेगळा नाही काही मी त्यांना आत्तापर्यंत केव सोडता कोणालाच उत्तर दिलेलं नाही कारण आम्ही त्यांना शत्रू किंवा विरोधक मानलेला नाही आम्हाला मानायचं पण नाही त्यांना सोडित आता या नॅरेटिव्हवर दोन्ही बाजूला चर्चा सुरू आहे निकालानंतर तुम्ही असं म्हणाले होते निवडणुकीपूर्वी मी पुण्या मराठा मला सांगत नाही की तुम्हाला मतदान करावं ते स्वतः ठरवा पण आता असं दिसतंय की तुमच्याकडे पाहून तुमच्या आंदोलनाला त्यांनी फार काही सरकारने ददल ददल घेतली नाही म्हणून सगळे मराठी एकवटून महाविकास आघाडीकडे मी नव्हतो त्या निवडणुकी त्यामुळे मला त्याचं उत्तर द्यायचंच नाही मी कोणाला पाडा नाही म्हणलं कोणाला निवडून नाही फक्त माझ्या गरीबाला किंमत नव्हती मराठ्यांना त्यांच्या मताला भेले पाहिजेत अशा थरकापच ओढायला पाहिजे हा असं मतदान करा म्हणून सांगितलं होतं कोणाला पाडा कोणाला निवडून आणा ते माझ्या मराठ्यांनी केलेले नाहीतर महा मराठा ग्राह्य धरतच नव्हते गरीबाला आम्हाला केर कचऱ्यासारखी किंमत होती आता माझ्या गरीब मराठ्याच्या चपला सगळ पाया काच का वाक देत गुडघ्याला खाली कितीही दगड रोतला तरी गुडघा टिकून बळच लोळ येत पायावर गरिबाचा माझ्या गरीबाला किंमत आली उडाला म्हणजे काय कुणी ठेप्याला नाही राहिलं आणखीन काय व्हायला पाहिजे तुमच्या मनाने तुमच्या मनात आणखीन काही का याच्यापेक्षा काय व्हायचं असलं तुमच्या मनात काय आणखीन तर जर नाही आरक्षण दिलं तर विधानसभेला बघा तुम्ही माझ्या नुसते माझ्या बघा तुम्ही किती आणला काम करू द्या तुम्ही येणे घासून आणू द्या काय आणायचं ती हां तुम्हाला सांगतो आम्ही पाच सात जाती कार्यक्रमात लावणाऱ्यांचं हा यांना आम्ही मला राजकारणा छक्केपंजे यायला लागले हळू हळू हा यांना उडून देणार आहे मी वाऱ्यात वर आणि आम्ही सुप्त लाट भोयार पाडणार खालू जरंग्याच्या जा, जरंगे पाटलाच्या नदी लागू नका ते आता तुम्हाला नाही दखल घेतल्यावर सांगणार आहे प्रेस घेऊनच मी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार कोणचे मतदान कसं होणार यांचे किती विश्लेषक आणि किती आप अप टू घेते पुढच्या बसून चॅनलवर सभेत भासणं ठोकल्याने मतदान होत नाही तुम्ही फक्त माझ्या बघा विधानसभेत शक्य पणजे कसे पडत येत हा तुम्ही हुशार येतोय तुम्ही चतुर येत नाही स्वतःला मी बिले मग हा चेतूर येतं तुम्ही नुसते माझ्या बघा मला थोडं थांबा नसता आमचा आम्हाला द्या आम्हाला त्या राजकारणाचं काही देणं घेणं नाही तुम्हाला भाषा कळत असली तर सरकारने समजून घ्या आम्हाला काहीही गरज नाही ना आम्ही ना फडणवीस साहेबाला शत्रू मानले विरोधक मानले ना साहेबाला विरोधक शत्रू मानले ना कोणाला मानले आमचं आम्हाला ते हे म्हणतोय तुम तुम्ही वाटे गेले की मग आम्हाला नाही दमनिगत तर नाहीत खरी स्वाभिमानीत आम्ही साधे माणसं आहे हा आम्ही काय तुमसारखे ते तसले इंग्लिश हा इंग्लिश असे कोणी आलेले नाहीत परदेशात आम्ही रांगडे लोक आहेत तर आम्ही चटणी भाकर खाणारे बांधावर बसून खाणारे लोक आहेत ना आम्हाला आमचं दुःख आमचं आम्हाला अन्याय माहिती आहे त्याच्यामुळं आम्ही आमच्याचं ठाम आहेत आम्हाला काही गरज नाही तुम्ही नाही दिलं तर मी गोरगरिबाला देणारं बनवणारे सगळ्या जातीच्या लोकाला देणारं बनवणारे समजून घ्या मला राजकारणात जायचं नाही आमचा प्रश्न लवकर सोडवा धन्यवाद एक प्रश्न असा आहे की त्या त्या समजाचा विचार मांडून नवीन तयार करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांचा आहे का तुमच्या आंदोलनाच्या संदर्भात आत। आज वाटतं का तुम्हाला तो मी म्हणता गैरसमज पसरलेला आहे ना आम्ही तेव्हा नीट करू जाता कोणाकडे नीट करायला तुम्ही मराठ्याकडे कर। मराठ्याचा गैरसमज झालेला नाही त्यांना माहिती यांनी दहा टक्के तर फसिल ते टिकत नाही महामंडळात काही नाही सारथीचे पोरं एमपीपी एमपीसीचे आणखी ओरड ओरडतील अडायला सगळं कळत आहे बी नोंदी निघालेलं असून तुम्ही सर्टिफिकेट द्यायला काही केलेलं नसून लाखो बरोबर केसेस केल्यात हैदराबादचं गॅजेट असून लागू करणार तुम्ही मराठ्याला जाऊन सांगणार काय मी घराघरात मराठ्याला सांगितलेलं तुम्हाला गेलं ते म्हणणार आहेत पन्नास टक्के ओबीसीतला टिकणार दी हां काय गैरसमज काढणार आहे तो ढाकळाचा कोणचा गैरसमज काढितो कोणाला पाठितो गैरसमज कसा निघाल आता तुम्ही जर धनगर बांधवाकडे गेले आणि त्यांना जर म्हणले आम्ही तुम्हाला एष्टीत आरक्षण देत नाही काय समज निघणार त्यांचा त्यांळ घटनेत लिहिलेले एष्टीत धनगर बांधव आहे बाराबरतेदारांचा वेगळा प्रवर्गा करायचा तुम्ही करीत नाही काय समज काढणार त्यांचा तुम्ही ते मुस्लिम बांधवाच्या आरक्षणाचा विषय राहिला बरं त्यांना दहा टक्के दिलेला आहे तुम्ही काय समज काढणार त्यांना ऐक आम्ही आरक्षण दहा टक्के देत नाहीत असं म्हणलं गैरसमज निघ गैरसमजत नाही खरं खरं समाजापर्यंत गेलेलं आहे म्हणून तुमचा कार्यक्रम लागलेला आहे आणि आम्ही पाच सात जण एकत्र आहेत आणि मग पाच सात म्हणजे जाती पाच सात जाती एकत्र आहेत आम्ही एकत्र नाही दिलं की तुमचा भोगा बाबा काय गैरसमज काढता तुमचे पैसे खर्च होणार तुमचं फुकट डिझेल गाडीचं जाणार तुम्ही दीडशे दीडशे रुपये गोळा करलेला असले आणि ते टाकले असले तर तुमच्या वाया जाणार आम्ही पन्नास पन्नास रुपये गोळा करून डिझेल टेकितो आणि ह्या गावातून त्या गावात जातो तिथं संपलं की पुन्हा गोळा करतो आणि पुन्हा पुढच्या गावात जातो आमचं असं लपुढे तसं जर तुमचं असलं तुमचं तुम वाया जाईश होणार नाही त्यामुळे काही शक्ती वापरू नका खरं आहे ते देऊन टाका आणि मोकळ्या विजय वडिवर आज पुन्हा असं बोलते की मराठा आरक्षण देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लावतो विधानसभेत धक्का लागेल मग त्यांना त्यांना करायचं वर टांगड्या असून दोरण वाजून परत बहुतेक त्यांना राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असेल मराठीची विरोधात बोल मग कळल त्यांना पुन्हा त्यांना पचका करून घ्यायचा दिसतोय हे असं घर असतं बघा विरोधी पक्षाचं गोर गरिबाला न्याय देणारं घर एवढं जे हा बघ हे असलं जातीवादी घर आहे विरोधी पक्ष नेत्याचं हेच एक घर असं आहे विरोधी पक्ष नेत्याचं की सगळ्या जनतेला न्याय देणारं घर म्हणजे विरोधी पक्ष आणि तेच असं एका जातीच्या विरोधात बोलून द्वेष पसरायला लागलं गेले आता वेळ त्यांची लोकसभेला विधानसभेला येईन मराठ्याचा दारा द्यायच मग चुकल्यावर काय करू त्यांनी चुका केल्यावर मी काय करू मी काय चूक करतो माया जातीला बोलायला सहन करू का सहन करू का माया जातीवर अन्याय करून घेऊ का विरोधक असे बोलायला लागलो अंगोर नूक घेऊ तर काय करू बा मग काय आहे जर आता विरोधी पक्ष आता मत असून उपसवून देणार नाही मी जे बोलतो तेच महामराठा बोलणार आहे मी काय चूक बोलतोय मग हे जर काम होऊच तर मराठ्याला जवळ धरणार असली तर इथून पुढं मराठी शाणे होते आले तुम्ही चार पाच महिन्याने यायचं तुम्हाला आमच्याकडं त्या टायमाला गेलो काच का मग तुला सत्ताधाऱ्यांनी घ्यायचा कमवून नाही घ्यायचा कमवून नाही घ्यायचा माया मराठ्याला काही इज्जत नाही काय माया मराठ्याचा काय गरीब करोड मराठ्याचा कचरा करता काय येऊन द्या ना नवीन मग येऊन द्या नवीन मग आम्ही ताराला लागलोच ना जी जातीचे लोक माझ्या जातीला त्रास देतील त्या जातीचा नेताच होणार नाही आम्ही पाडून टाकणार आहे वेळ पडत तिथे उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाड्याशी सोडणार नाही आम्ही पुढं ब्रिदच ते तयार करणार मग आता मराठ्याच्या विरोधात बोलला की त्याच्या विरोधात उमेदवार द्यायचा नाही पण त्या जातीचा नेताच संपवायचा म्हणजे जातीला मदत करता येत नाही त्याच्या कोणालाच नाही आणि आमचा आमच्या तर मागत लागलेला आहे आता लोकसभेमध्ये तुमचाच फायदा घेतला आणि आता होऊ शकतं राहुल गांधी साहेबांनी सांगितलं असून फोन करून कचा कच बोल म्हणून होऊ शकत त्याचं काय सांगा आता आमचा फायदा गोरगरीब मराठ्यांनी त्यांना जर केलं असेल मी आता काय सांगितलेलंच नाही याला करण त्याला कर तर मराठी मा मग माझे गोरगरीब मराठी मा लेखित कोण वाचपा काढतील आता दावे किल्ले महामंडळ योजना वगैरे पहिल्या उपोषणापासून ते आत्तापर्यंत तुम्ही दहा पंधरा मागण्या आर आठद ना खाली उतरताना मध्ये लटकून ठेव शिरताय सगळं लटकून ठेवलं मोफ शिक्षण म्हणले मुलीला आता मेळा नाही वाटत ते कुणबी प्रमाणपत्र निघालेत ईडब्ल्यूएस एस मध्ये पहिले पोरण फॉर्म भरलेत ईडब्ल्यूएस एस आणि एसीबीसीत त्या पोरांना बी प्रमाणपत्र असून इकडे येत आहे ना लटकून नाही ठेवलत काय नोंद मिळालेले असून प्रमाणपत्र मिळालं प्रमाणपत्र मिळालेत तर ते पटापटा देणार त्या याच्या नावाखाली तसे ठेवलेत प्रमाणपत्र मिळालेले व्हॅलिडिटीच्या व्हॅलिडिटीच्या नावाखाली लटकून ठेवले तसेच पुऱ्या महाराष्ट्रातले कालच बीड जिल्ह्यातले पोर आले होते की त्यांनी सांगितलं आमची व्हॅलिडिटीच करीनात दोन दोन तीन तीन महिने झाले आणि काय करावं काय कामं केले त्यांनी सगळ्या जातीने लटकून ठेवल्यात त्यामुळे सगळ्या जातीने लट लट लटलट केल्या विधानसभेचं लटकून टाकू काय झालं एवढं लटे घ्यायचं काम नाही जवर जीव आहे मायात तवर मी उपोषण करीन माया, करी। माया जातीसाठी संघर्ष करणं माझं काम आहे गोरगरीबाला न्याय देणं काम आहे काही काही जण नवीन माहिती मिळाली लय भाषणं ठोकायला लागले जण आता लय पिला वळती लय भाषणं ठोकायला लागली मराठ्याच्या विरोधात सध्या करीन घेण त्याऊ हा करीन घेन ठीक आहे आता एक जणाचा लावलं ठेप्याला आता विधानसभेला त्याला बी थाप्याला लावतो मग हा तुमच्या जातीचा नेता पडिनार मग आम्ही उमेदवार देणार नाही तिथं तो म्हणजे तोही मगरुरी कमी होईल अबा ह्या असल्या चिल्लर चाळे करणाऱ्या दहा पाच लोकांमुळं त्यांच्या जातीच्या नेत्याला भोगायची वेळ आली आणि ते काय त्यांना गप असं आहे का ठीक आहे बघतो तुम्ही किती दिवस अन्याय करतात चलो धन्यवाद